नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार 3 आर्थिक लाभ, पगारात होणार वाढ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना 3 मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत, ज्यामुळे एकूण वेतनात मोठी वाढ होणार आहे. 1. DA वाढ. माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% महागाई भत्ता वाढ केला जाणार आहे, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% वरून 58% इतका होणार आहे. 2. महागाई भत्ता थकबाकी. महागाई भत्ता 3%ने दिनांक 1 जुलै 2025 पासून वाढ होणार असल्याने दिनांक 1 जुलै 2025 पासूनची DA थकबाकी माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतनासोबत अदा केली जाणार आहे. 3. प्रोत्साहन भत्ता फरक. राज्य सरकारच्या वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरिता प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या 15% किमान 200 व कमाल 1500 रुपये या मर्यादेत अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदरचा भत्ता हा सहावा वेतन आयोगापासून अदा केला जाणार असल्याने दिनांक 1 जानेवारी 2026 पासून सदर प्रोत्साहन भत्ता फरक अदा केला जाणार आहे. धन्यवाद.